नमस्कार सर्वांना, Nandini's Kitchen चॅनलवर तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मस्त अशी छान तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनल एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर इथे मी मैदा चाळून घेतला आणि त्याच्यानंतर टाकले चवीनुसार मीठ आणि ओवा टाकते. तर हाताने थोडंसं फिरवून मी तर हातावरती असं मस्त चोळून घेऊन ओवा टाकला आहे. तर खूप छान अशी मस्त बनवणार आहे मी आलू ब आलूपासून कचोरी. तर इथे मी मैदा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये टाकले तेल. तेल थोडंसं थंड टाकायचं, गरम कोमट अजिबात करायचं नाही. तर ते मी आता मिक्स करून घेते ओवा, मैदाची आणि चवीनुसार मीठ आणि तेल चोळून घेते. तर आता मी इथे थोडं थोडं पाणी करून टाकून घेते. तर इथे किती छान असा मोटकुळा तयार झाला आहे. तर खूप छान असे मस्त बनणार आहे मी कचोरी. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तरी ते मी थोडं थोडं करून आता पाणी टाकून छान मस्त असे मऊसूत पीठ भिजून घेते. तोपर्यंत लगेच तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला खावीशी वाटली मैद्यापासून कचोरी तर तुम्ही नक्कीच करशाल. तर त्याच्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, अडचण अजिबात येत नाही सबस्क्राईब केल्याच्या नंतर. तरी ते मी पाणी टाकून पीठ मस्त असं छान भिजून घेते मऊसूत. तरी ते माझं पीठ असं या प्रकारे मी असं छानपैकी भिजवून घेतलं आहे. तर एकदम छान असं मऊसूत पीठ भिजायला पाहिजे आणि दहा मिनटं तरी झाकण ठेवून दहा मिनटं बाजूला ठेवून देते. तरी ते मी चार बटाटे उकडून घेतले होते. आता मी ते एका वाटीच्या सहाऱ्याने त्याला बारीक क्रॅश करून घेते. तरी ते मी आता त्याला बारीक करून घेते बटाट्याला. आणि माझ्याकडे मोबाईल स्टँड नसल्यामुळे मुलीचा थोडेसे फोटो दिसत आहे, तर थोडं नोटीस करा. तर इथे मी आता चारही बटाटे असेच क्रश करून घेतले. आता मी इथे कढईमध्ये तेल टाक तापायला ठेवलं आहे. त्याच्यात टाकले आता मस्त असे जिरे. जिरे तडतडले की लगेच मिरची टाकायची कट करून हिरवी, आणि एक मिरची लालही कट करून टाकली मी. तर मिरची तडतडली का आपल्या जे बेसन पीठ आहे ते घ्यायचं आणि ते टाकायचं. बेसन पीठ टाकल्यानंतर छान मस्त असं परतून घ्यायचं आणि खूप छान कलर फ्लावर येतो कचोरीला. तर मी ते थोडंसं कमी वाटलं मला पीठ, तर मी आणखी थोडंसं वरतून टाकून दिलं. इथे टाकले मी हळद.
तरी ते टाकते मी धनिया पावडर आणि अख्खले धने टाकले तरी चालतील, पण माझ्याकडे पावडर होतं म्हणून मी पावडर टाकलं. चवीनुसार मीठ, तरी ते मी चवीनुसार मीठ टाकून थोडंसं पीठ तेल टाकून आणखीन एकदा मी त्याला गरम करून घेतले बेसन पिठाला. तरी ते झाली आपली बटाट्याची चटणी टाकते. तर आता छान मस्तपैकी परतून घ्यायचं. तरी ते मी आता थोडीशी कोथिंबीर होती माझ्याकडे तेवढीच टाकून दिली, जेवढी होती तेवढीच टाकून दिली. तर आता मी एका ताटामध्ये जी चटणी काढून ठेवली, आता थोडीशी थंड होईपर्यंत मी त्या हवामध्ये ठेवते. तरी ते बघा दहा मिनटं होऊन मस्त पीठ भिजले गेले. आणखीन मी एकदा पीठाला मऊसूत असं भिज फिरून घेते हाताने. तर खूप छान असं मस्त पण दहा मिनटे पीठ छान भिजले. तर आता इथे मी गोल गोल गोळे करून घेते. तर हे बघा इतके छान मस्त असे गोल गोळे करून घ्यायचे आणि ते पण मस्त असे मऊसूत व्हायला पाहिजे. तर हे बघा दुसरे पण मी गोल गोळा करून घेते. आणखीन तिसरा पण गोळा करून घेते. असे करून मी सगळे गोळे करून गोल तयार करून घेते. बेलण्याची गरजही नाही, इतके असे साधे आणि सोपे पद्धतीने कचोरी. तरी ते आता मी सगळे असे करून घेते. तरी ते मी जे चटणीचं पुरण करून घेतलं होतं ते टाकून घेते आता त्याच्यात. तर असं मैद्याचं जे पीठ आहे ते भिजेल तर असं त्याला एकमेकाला दाब देऊन असं आतमध्ये घालून आणि पीठवरून चिटकून द्यायचं. तरी ते माझी झाली आहे तयार.
तर इथे माझ्या छान मस्त अशा पुऱ्या तळल्या तर खूप छान झाल्या, तर कुरकुरीत व खायला खमंग. तर चला मग पटकन तुम्हीही माझ्या चॅनलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून सांगा कशा झाल्यात म्हणून कचोरी. तर चला मग सगळ्यांना आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तर छान मस्त अशी नवीन रेसिपी घेणे घेऊन येते, तोपर्यंत याला लगेच सबस्क्राईब करा.